हाय सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे त्रिपुरी पौर्णिमा. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. आज शिव व त्यांचा पुत्र कार्तिक स्वामी यांचा विशेष दिन म्हणून साजरी करतात. असे म्हणतात, त्रिपुरी पौर्णिमेला सकाळी शिवाचे व संध्याकाळी कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्याने आपल्या पुण्यात पुण्यामध्ये वाढ होते. तर आज मी पण शंकरांच्या मंदिरात गेलेली सकाळी महादेवांच्या. खूप गर्दी होती. तर आत्ता आम्ही चाललो आहे कार्तिक स्वामींच्या मंदिरात. तर हे आहे डोंबिवली पूर्वेला अंबिकानगर गोग्रासवाडी इथे. तुम्ही रिक्षावाल्या दादांना विचारलं तर तू तुम्हाला व्यवस्थित नेऊन सोडतील तिथे. तर इथे जातानाच पहिला सुरुवातीला मोर पिसं घेऊन बसलेले आहेत आई. बघा किती सुंदर मोर पंख आहेत. मी पण ह्याच्यातले घेतले खूप, मी तुम्हाला दाखवेल नंतर. तर इथे कसं मंदिरात कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाताना आपल्याला मोराचे पीसच न्यावे लागतात. फुलं वगैरे पण नेतात, पण त्यांच्या चरणी अर्पण करण्यासाठी मोराचं पीस नेतात. ते तुम्हाला पायाला लावून परत देतात पण पण ते तुम्हाला न्यावंच लागतं. असं काही नाही, न्या तुम्ही न्याच, पण नेलं नेलं तरी चांगलंच आहे ना आपल्यासाठी. कार्तिक स्वामींना तुम्हाला तर माहिती आहे, मोरात त्यांचं वाहनच मोर आहे. तर आम्ही आतमध्ये गेलो आणि इथे ना खूप अशी ताटं लावलेली होती. तर मी विचारलं त्यात काकांना, इथे ताटं का लावले? तर जे हार वगैरे घेऊन येतात लांबून पिशवीमध्ये प्लॅस्टिकच्या, तर ते त्याच्यामध्ये ठेवून मग तिथे म आतमध्ये मूर्तीजवळ नेतात. प्लॅस्टिकच्या पिशव्या नेऊन नाही देत. तर आज त्रिपुरी पौर्णिमा असल्यामुळे इथे दिवे पण असतात विकायला. जर तुम्ही नेले नाही तर तिथे तुम्हाला देतात. तर दहा दहा रुपयाला एक काय दिवा भेटतो. मी घेऊन गेलेली घरी घरनंच तेल आणि दिवे. तर मी बघा किती छान स्वस्तिक केले दिव्यांचं. तर गावा ठिकाणी ना हे नदीमध्ये वगैरे पाण्याच्या ठिकाणी असे दिवे करून सोडतात पाण्यामध्ये. पण इथे कुठे नाही ना आता इथे नदी वगैरे आपण कुठे शोधणार. तर तुम्ही मंदिरात जाऊन दिवे प्रज्वलित करू शकता. आणि ते देवा देवाऱ्या सॉरी मंदिरामध्ये ना खूप मोठमोठ्या समया पण प्रज्वलित केल्या होत्या. खूप छान वाटत होतं सर्व बघून, असं एकदम लखलख करत होते दिवे. तर इथे आणि प्रसाद म्हणून आम्हाला खिचडी भात दिलेला आजच्या दिवशी. खिचडी भात देतात. तर खूपच छान होता. आपण घरी किती काय काय टाकतो, पण मंदिरात मिळालेला प्रसाद कोणताही असो त्याला खूपच छान चव असते. आणि ते आम्ही आता तिथून दर्शन घेऊन बाहेर आलो आणि दिवे प्रज्वलित वगैरे करायला तिथे करायचे. आणि ते मोठं म्हणजे मोठी मूर्ती आहे कार्तिक स्वामींची आणि खूप छान आहे. आणि ते जाताना बघा मोराची मूर्ती आहे. म्हणजे आपण कोणत्या पण मंदिरात जातो तिथे उंदीर अस उंदीर मामा असतात किंवा म्हणजे प्रत्येकाचे वाहन असतात. तर शंकराचे भा पिंडीच्या इथे बाहेर नंदी असतो. तर इथे कार्तिक स्वामींचे वाहन मोर आहे, त्यामुळे मोर इथे आहे. तर इथे बघा बाजूला किती छान वाटते बघा, मस्त वाटते. इथे देवसेना आणि वल्ली आहे बाजूला.
मस्तच वाटतं. बघा तुम्ही पण दर्शन घ्या जर कोणी गेलं नसेल तर. आणि इथे बाजूला ना शीतला देवीचं मंदिर आहे, ते बंदच होतं तरी पण आम्ही बाहेरनं दर्शन घेतलं. आम्ही तिथं विचारलं होतं काकींना, त्या बोलल्या की ब्राह्मण आहे ना इथे पुजारी आहे ना, तो पूजा करतो आणि टाळा लावून जातो. पण त्यांना पण माहीत नव्हतं कधी उघडणार वगैरे, पण आम्ही दर्शन घेऊन आलो. मग तारकासूर नावाच्या असुराला ना तीन पुत्र होते, त्यांची नावे तारक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माला यांची माली यांच्यासाठी तीन पुरे बनवली व त्यांना देताना बजावले की देवांच्या वाटेला जाऊ नका. पण शेवटी असुर ते असुरच. शेवटी श्री शंकरांनी त्यांचा नाश करून या त्रिपुराची होळी केली. अशा प्रकारे चांगल्या वृत्तीने वाईट वृत्तीवर मिळवलेला विजय साजरा करण्यासाठी त्रिपुरी दीपो दीपोत्सवाची प्रथा सुरू झाली. आणि तुम्ही मंदिरात जर नाही गेलात तर तुम्ही घरच्या घरी त्रिपुरा वात आणू शकता. ती सातशे पन्नास वाती असतात त्याच्यामध्ये आणि त्या पेटवायच्या, तुपामध्ये भिजवायच्या आणि मग पेटवायच्या. आता इथे माझ्या पटकन लक्षात नाही राहिलं, मंदिरात वगैरे जायचं होतं तर मी घाईघाईत गेली, त्यामुळे मला ते भिजवता नाही आलं पूर्ण तुपामध्ये. पण मी तूप घरी आल्यावर तुपात जरा ठेवल्या आणि मग पेटवली पेटवली. त्या आजच्या दिवशी पेटवायची असते. त्याच्या आपण ती एक दिवाळी साजरी करतो ते पेटून, दीपावली म्हणतात त्याला. आजच्या दिवशी दीपावली, दिवाळी नाही काय काय दिवाळी बोलतात देवांची, पण ही दीपावली आहे. अशा प्रकारे माझी पूजा वगैरे सगळी झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ॐ नमः।
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.